नमस्कार प्रेक्षक हो, Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेमध्ये ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत तो क्षण आता लवकरच येणार आहे आणि तो क्षण म्हणजे अर्णव ईश्वरीला स्वतःच्या प्रेमाची कबुली देणार आहे. अर्णव हा मुंबईमधला मोस्ट एलिजिबल बॅचलर म्हणजेच चॉकलेट बॉय, सर्व मुलींना आयडियल असा जोडीदार म्हणून प्रसिद्ध होता. पण आता लग्न झाल्यामुळे त्याने ईश्वरीला स्वतःसाठी का निवडले हा प्रश्न सर्वांना पडला असल्यामुळे पॉडकास्टमध्ये त्याचा इंटरव्ह्यू घेऊन या गोष्टीचा खुलासा करणार आहे. मुलाखत घेणारा जो मुलगा आहे तो ईश्वरीला मुद्दामून विचारतो की ठरलेलं लग्न मोडून अर्णव सरांबरोबर त्यांचा पैसा पाहून तुम्ही त्यांच्याशी लग्न केले आहे ना? हा प्रश्न ऐकून ईश्वरी सुद्धा खूप घाबरते आणि राकेशला पण खूप आनंद होतो. पण तेव्हा अर्णव तिच्या खांद्यावर हात टाकून तिला आधार देत या प्रश्नाचे सडेतोड उत्तर देतो. माझ्या ईश्वरीच्या मनाची श्रीमंती ही माझ्या पैशाच्या श्रीमंती पुढे काहीच नाही. त्याच सेटवर अर्णव गुडघ्यावर बसून ईश्वरीला I love you म्हणत आपल्या प्रेमाची कबुली देतो. तेव्हा माझी ईश्वरी असे अर्णवने म्हटल्यामुळे ती सुद्धा खूप भारावून गेलेली असते. नंतर ईश्वरी सुद्धा अर्णवला स्वतःच्या प्रेमाची कबुली देते. हे सर्व पाहून लावण्या, राकेश आणि मामीच्या तळपायाची आग मस्तकाला जाते.